हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण घरातील साहित्यामध्येच झणझणीत सोयाबीनची भाजी तयार केलेली आहे आणि अशा पद्धतीने तयार केलेली सोयाबीन चंक्स मसाला मुलांनाही खायला खूप आवडतो. तर आपण झणझणीत सोयाबीनची भाजी कशी तयार केलेली आहे ती बघूया. सोयाबीन भाजी तयार करण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आता यामध्ये आपण सोया चंक्स दीड वाटी घेतलेला आहे, तो आता आपण या उकळत्या पाण्यामध्ये घालत आहे. सोयाबीन चंक्स हे मार्केटमध्ये सहज आपल्याला किराणा दुकानामध्ये उपलब्ध होतात. सोया चंक्स असे गरम पाण्यामध्ये भिजवले की ते मऊ पडतात आणि फुगतात सुद्धा. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता गरम पाण्यामध्ये आपण पंधरा वीस मिनिटे झाकून ठेवणार आहे. पंधरा मिनिटांनंतर आपण सोया चंक्स गरम पाण्यामध्ये आपण फिरवून घेत आहे. तर असे गरम पाण्यामध्ये सोया चंक्स भिजवल्यानंतर ते चांगले फुगतात. आता हे सोया चंक्स आपण एका चाळणीमध्ये घेऊन त्यातील गरम पाणी काढून टाकलेले आहे आणि आता एका टोपामध्ये सोया चंक्स घेऊन त्यामध्ये आपण दोन ग्लास गार पाणी घालून आता आपण सोया चंक्स आहे ते धुवून आणि त्यातील पाणी असे निथळून काढत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व सोया चंक्स धुवून पाणी निथळून काढून घेतलेले आहे. सोयाबीनची भाजी तयार करण्यासाठी आपण सोया चंक्सला काही मसाले लावून ठेवणार आहे. त्यामध्ये पहिल्यांदा आपण फ्रेश दही तीन चार चमचे आपण सोया चंक्सवरती घालत आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, घरामध्येच तयार केलेला गरम मसाला एक चमचा, लाल तिखट पावडर एक चमचा, यामध्ये मार्केटमधून आणलेला गरम मसाला तोही एक चमचा यामध्ये घालत आहे. हे सर्व मसाले आपण सोया चंक्सला एकत्र लावून घेणार आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकत आहे आणि आता हे सर्व मसाले आपण सोया चंक्सला एकत्र लावून दहा पंधरा मिनिटे आपण मुरण्यासाठी ठेवणार आहे. झणझणीत अशी सोयाबीनची भाजी तयार करण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल गरम केलेले आहे आणि त्यामध्ये आपण दोन मोठ्या वेलच्या, दोन तमालपत्र, तीन चार लवंग आणि चार पाच मिरे आणि एक चक्रीफूल तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आता आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता आपण गरम तेलामध्ये घालत आहे. कांदा आपण सतत असे परतून तेलामध्ये चांगला भाजून घेणार आहे. यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट एक दीड चमचे घालून परत कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. दोन टोमॅटोच्या आपण बिया काढून मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर ही टोमॅटोची प्युरी ही आपण तेलामध्ये चांगली परतून भाजून घेणार आहे.
टॅमॅटो भाजण्यासाठी आपण यामध्ये थोडेसे मीठ टाकत आहे आणि परत हे सर्व आपण चांगले परतून भाजून घेत आहे. यामध्ये आता आपण एक चमचा रेड चिली पावडर टाकून तीही आपण तेलामध्ये चांगली परतून घेत आहे. यामध्ये मसाला लावून ठेवलेले सोया चंक्स आता आपण यामध्ये घालून परतून घेत आहे. सोया चंक्सला आपण दही आणि मसाले लावून ठेवले होते. दही लावल्यामुळे आपल्याला सोया चंक्स दोन तीन मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून आपण सोया चंक्स दोन तीन मिनिटे शिजून घेणार आहे. दोन तीन मिनिटे झाकण ठेवून आपण सोया चंक्स आतल्या आत वाफेवरती शिजून घेतलेले आहे. ते आता आपण अलटीपलटी करून आपण परत एकदा सर्व परतून घेत आहे. यामध्ये आता आपण गरम केलेले अर्धी वाटी पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतरही आपल्याला सोयाबीनची भाजी सर्व मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर मी मुलांच्या टिफिनसाठी सोयाबीनची भाजी तयार करत आहे. जर तुम्हाला जास्त जर करायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता, पण पाणी आपल्याला गरम केलेले घालायचे आहे. झाकण ठेवून आपण परत चार पाच मिनिटे सोयाबीनची भाजी शिजवून घेत आहे. तर अशा पद्धतीने सोयाबीनची भाजी तयार केल्यानंतर मुले खूप आवडीने खातात. गरम पाण्यामध्ये सोया चंक्स आपण पंधरा वीस मिनिटे भिजत ठेवले होते, त्यामुळे सोया चंक्स मऊ पडतात. भाजी तयार करत असताना जे आपण वापरलेले मसाले आहेत ते चांगले सोया चंक्समध्ये आतपर्यंत चांगले मुरतात, त्यामुळे मसालेदार सोयाबीनची भाजी तयार होते. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तर अशा पद्धतीने आपण झणझणीत आणि मसालेदार सोयाबीनची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. तर अशा पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी झणझणीत आणि मसालेदार सोया चंक्स मसाला तयार करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.